मी ज्योतिषी प्रसाद गोखले. व्हिडिओ पाहण्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. मार्च दोन हजार पंचवीस हा महिना वृषभ राशींच्या जातकांसाठी कसा जाईल ते आपण पाहूया. प्रथम स्थान. प्रथम स्थानाच्या वृषभ राशीत गुरु विराजमान आहेत आणि राशीस्वामी शुक्र एकादश स्थानात बुध आणि राहू बरोबर आहे. विवाहाचे योग दिसत आहेत. प्रेम संबंधात सावध राहणे आवश्यक आहे. धनलाभाचे योग आहेत. द्वितीय स्थान. द्वितीय स्थानात मिथुन रास असून राशीस्वामी बुध एकादश स्थानात शुक्र राहू बरोबर आहेत. द्वितीय स्थानात मंगळ आहे. वाणीवर, खर्चांवर, खाण्यावर नियंत्रण ठेवा. कुटुंबात वादविवाद टाळा. तृतीय स्थान. तृतीय स्थानात कर्क रास आहे. भावंडांशी वादविवाद टाळा. प्रवास योग आहेत. कलेसाठी उत्तम कालावधी आहे. चतुर्थ स्थान. चतुर्थात सिंह रास आहे. राशीस्वामी रवी नीच राशीत शनी बरोबर आहे. वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. पंचम स्थान. पंचम स्थानातील कन्या राशीचा स्वामी बुध एकादश स्थानात नीच राशीत राहू शुक्राबरोबर आहे. पंचमात केतू पण आहे. प्रेम प्रकरणात फसवणूक, भांडणे, दुरावा होण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी अभ्यासात लक्ष देऊन अभ्यास करावा. षष्ठ स्थान. षष्ठ स्थानात तूळ रास आहे. राशीस्वामी शुक्र एकादश स्थानात बुध राहू बरोबर आहे. हॉस्पिटल अथवा आजारपणावर खर्च होण्याची शक्यता आहे. खर्चांवर नियंत्रण ठेवा. सप्तम स्थान. सप्तम स्थानात वृश्चिक रास असून राशीस्वामी मंगळ द्वितीय स्थानात आहे. पती पत्नी संवाद साधा. समंजसपणा ठेवा. अचानक खर्च होऊ शकतात. पती पत्नीकडून धनलाभ होईल. अष्टम स्थान. अष्टमात धनुरास असून स्वामी गुरु प्रथम स्थानात आहे. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. वडिलोपार्जित संपत्तीचे योग आहेत. नवम स्थान. नवम स्थानात मकर रास आहे. राशी स्वामी शनी दशम स्थानात रवी बरोबर आहे. नोकरी अथवा नोकरीत पद बदलण्याची शक्यता आहे. वडिलांच्या बरोबर वादविवाद टाळा. दशम स्थान. दशम स्थानात स्वराशीत शनी आहे. ऑफिस पॉलिटिक्स पासून सावध राहा. कोर्ट कचेरीपासून मुक्तता मिळेल. एकादश स्थान. एकादश स्थानात मीन रास असून शुक्र, बुध आणि राहू आहेत. एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर पासून सावध राहा. व्यसनांवर नियंत्रण ठेवा. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे.
द्वादश स्थान. द्वादशात मेष रास असून राशीस्वामी मंगळ द्वितीय स्थानात आहे. दान धर्म करण्याचे योग आहेत. अनपेक्षित खर्च होऊ शकतात. बोलण्यावर नियंत्रण ठेवा.